नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी मालिका म्हणजेच ठरलं तर मग. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे आणि पाहायला मिळतंय की आता मात्र प्रियाचे नाटक खूप होत असतात, त्यामुळे अश्विनला अतिशय राग आलेला असतो. प्रिया मात्र आता पूर्णाईंना देखील काही जुमानत नसते. पूर्णाईंचा जुना डब्बा जो आहे तो ती खाली पाडते आणि त्याला पायानेच लोटते. त्यावेळी पूर्णाई अतिशय आरडाओरड करतात, तर अश्विन आतापर्यंत आरडाओरडा पोहोचतो आणि अश्विन जो आहे तो मित्रांनो तो धावतच येतो. पूर्णाईंना विचारतो की काय झालं पूर्णाई? पूर्णाई झालेला सगळा किस्सा सांगतात. यावेळी प्रियाने तो बाक्स पाडला, त्याला वरनं पाय लावण्याचा प्रयत्न केला. हे सगळं ऐकल्यानंतर अश्विनच्या डोक्यात तिडक जाते. अश्विन चिडतो आणि सनकन आता प्रियाच्या कानाखाली मारतो. असा बोलतो की तू पूर्ण आईंचा अपमान करते, तुला लाज वाटत नाही का? त्यावेळी मात्र आता खूप मोठा हंगामा झालेला असतो. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आणखीन काय होतं हे सगळं पाहणं खूप चॅलेंजिंग असणार आहे. पण मित्रांनो, आता अश्विन आणि प्रियामध्ये देखील भांडणं व्हायला लागलेत, त्यामुळे पुढे नक्की काय